नागपूरमध्ये संगीतप्रेमींसाठी एक अभिमानास्पद क्षण अनुभवायला मिळाला. एकशे अकरा गायकांनी तब्बल एकशे अकरा वेगवेगळ्या भाषांमध्ये गाणी सादर करत महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आपलं नाव कोरलं आहे. हा भव्य सांस्कृतिक उपक्रम नागपूरमध्ये पार पडला. नवोदित कलाकारांना व्यासपीठ देणारा ठरला आहे. अधिक माहिती पाहूया आमचे प्रतिनिधी संजय मिरे यांच्या रिपोर्टमधून.
यहाँ देने जा रहे हैं दीप प्रज्वलन के लिए, उद्घाटन के लिए नागपुर शहर के हमारे आदरणीय परम मित्र श्रीकांत आगलावे साहब यहाँ उपस्थित है. जोरदार तालियां होनी चाहिए उन्हें. माँ सरस्वती और
श्री संती गणेशोत्सव सांस्कृतिक मंडळ, डॉक्टर दंदे फाउंडेशन आणि पद्मश्री मोहम्मद रफी सांस्कृतिक मंच नागपूर यांच्या संयुक्त विद्यमानं नागपूरच्या शिक्षक सहकारी बँक सभागृहात महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्डचा भव्य कार्यक्रम पार पडला. या उपक्रमात तब्बल एकशे अकरा गायकांनी एकशे अकरा विविध भाषांमधील गाणी सादर करत महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नवा विक्रम प्रस्थापित केला.
अरे यार, तुमचा नंबर माझ्याकडे सेव्ह नाही आहे. सेव्ह नाही माझ्याकडे. सेव्ह करावं लागेल.
नागपूर, विदर्भ तसंच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या नवोदित गायक गायिकांनी एकापेक्षा एक सरस गीतांची सादरीकरण केलं. सकाळी दहा वाजता कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि संध्याकाळपर्यंत हा सांस्कृतिक उत्सव सुरूच होता. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. नवोदित कलाकारांना हक्काचं व्यासपीठ मिळावं या उद्देशानं राबवण्यात आलेल्या या उपक्रमाचं सर्वत्रच कौतुक होत आहे. या कार्यक्रमात सहभागी गायक गायिकांना मानपत्र व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आलं. संगीतप्रेमी प्रेक्षकांनीही या अनोख्या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
नमस्कार, मी संजय गंगाधरराव चिंचोले, संयोजक, संती गणेशोत्सव मंडळ. आम्ही या ठिकाणी मी आणि गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये ज्यांचं एक नाव आहे असे सुनील वाघमारे यांनी दोघांनी अ, संती गणेशोत्सव मंडळ संती गणेशोत्सव मंडळ मोहम्मद रफी अ, या ठिकाणी करतो.
मी उज्ज्वला सुरवशे. जसं की रजनीने सांगितलंच आहे आत्ता की सुनील वाघमारे हे नाव नागपूरकरांना काही नवीन नाही आहे. ज्यावेळी सुनील सरांनी गिनीज रेकॉर्ड केलेला होता त्यावेळी मी तिथे अवेलेबल होते. त्यावेळी मी तो पण रेकॉर्ड बघितला आहे, महाराष्ट्राचा पण रेकॉर्ड बघितला आणि आत्ताचं हे पण बघते आहे. आणि मला खूप अभिमान वाटतो की सुनील वाघमारे हे नागपूरचे आहेत, नागपूरकर आहेत. त्या गोष्टीचा मला भारी अभिमान वाटतो आणि यांनी असेच अजून अजून नवीन नवीन उपक्रम हाती घेऊन असे नवीन नवीन रेकॉर्ड करावे ही माझी खूप मनापासून इच्छा आहे. आणि तशीच मी त्यांना विनंती करेल की यापुढे त्यांनी असे काही रेकॉर्ड्स करावे आणि आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी उभे राहू ही आमचं वचन त्यांना. बस.
सर, सुनील वाघमारे हे नाव नागपूरकरांना जुन नवीन नाही आहे. ते इतक्या जुन्या पद्धतीने आणि एवढ्या छान अ, संगीताची सेवा करतात. तसंही स्वर, लय आणि ताल यांचा संगम म्हणजे संगीत असतं आणि हा सर्व संगम मला आम्हाला नेहमी सुनील अ, सरांच्यामध्ये दिसतो. अ, स्वभावही असेल किंवा स्वरांच्यासाठी त्यांचं जे काम असेल, हे इतकं अजोड आहे नागपूरकरांसाठी की सगळे बाहेरचे लोक जे आमच्या फ्रेंड सर्कलमधले आहेत ते म्हणत असतात की असा उपक्रम आमच्या शहरामध्ये का होत नाही. त्याच्यामुळे सगळं क्रेडिट जातं सुनील सरांना आणि इथे येऊन आम्हाला खूप छान वाटतंय. मागच्याही रफी साहेबांच्या रेकॉर्डमध्ये आम्ही सगळेजण होतो आणि अ, एक जो संगीताचा माहोल तयार करतात त्याला तोड नाही.
तर प्रेक्षक बंधूंनो, अशा प्रकारे आज आपण नागपूरच्या शिक्षक सहकारी या बँकेच्या परिसरामध्ये आलेलो आहे, ज्या ठिकाणी Maharashtra book of world record मोठ्या हर्षोल्लासामध्ये साजरा केला जातो आहे. जवळपास सर्व भाषांमध्ये, भाषा तर अनेक आहेत, मात्र काही भाषांमध्ये काही गीत या ठिकाणी प्रस्तुत करण्यात आलेले. एकशे अकरा गाणी आणि एकशे अकरा गायकांनी ते गायलेले आहे आणि ही सर्वात मोठी उपलब्धी आज नागपूरकरांकरता या आयोजक मंडळांनी दिलेली आहे. आणि तसंच या ठिकाणी जे प्रत्येक जे कलाकार आलेले आहेत ते कुठे ना कुठे आपलं काहीतरी कॉन्ट्रीब्युशन असावं, या समाजाला काहीतरी आपलं देणं असावं, या उदात्त भावनेतून आज संगीताच्या या कार्यक्रमामध्ये सर्वांनी हिरिरीने भाग घेतला. आणि Maharashtra book of world record हा नुसता महाराष्ट्रातच नव्हे तर हा पूर्ण जगाचा आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. नागपूरच्या शिक्षक सहकारी बँके परिसरातून संजय मिरे, एकशे बारा न्यूज, नागपूर.
Sanjay Mire, Saksham police times news एकशे बारा, नागपूर.